हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? छान ना? काल का नाही माझा एक पुतण्या आला होता. त्याचं एक प्रॉब्लेम होता. प्रॉब्लेम म्हणजे सगळं काही आहे व्यवस्थित, नोकरी आहे, सगळं काही आहे, पण मला आयुष्यात असं काही फ्रेश असं वाटत नाही आहे. उगीच कालचे गत आजचा दिवस जातो, आजचे गत उद्या निघून जाते. मला असं काही फ्रेश एकदम काय तर करूया असं काही आयुष्यात वाटत नाही आहे. खूप मी डिप्रेस असा फील होते मला. अजून डिप्रेशनमध्ये काही गेलेलो नाही मी म्हणाला, पण मला असं कशातच इंटरेस्ट नाही असं झालेलं आहे. मग मी काय करू? असं तुमच्यापैकी पण बरेच जणांना असं होत असलं तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हे बघा, कारण काही नाही, सगळं काही व्यवस्थित आहे, तरी उत्साह वाटत नाही जीवनात, काही तरतरी वाटत नाही, फ्रेश वाटत नाही. ते मी काही पॉईंट्स काढले आणि हे पॉईंट्स मी तुम्हाला पण सांगते, हे फॉलो करून बघा. 11 दिवस फॉलो करा आधी, नंतर तुम्हाला चेंज वाटला, बरं वाटलं की कंटिन्यू करा. पहिली गोष्ट म्हणजे जगताना अगदी ताठ मानेनं जगायला शिका. मी कोणतरी आहे, I am someone. अगदी व्यवस्थित, रेस्पेक्टफुली. देवानं मला जन्म दिलेला आहे, मी सो अँड सो आहे, माझं पण हा जगाला उपयोग आहे. जे मी काय काम करतो त्यातनं बरेच लोकांना बेनिफिट होते. म्हणून पहिलं जे काही तुम्ही करता त्याच्याबद्दल खूप पॉझिटिव्ह राहावा आणि अगदी बी प्राऊड अबाउट you. काहीतरी मी करतो, मी काही निरुपयोगी नाही आहे, मी काही भूमीला भार होऊन जगत नाही आहे. मी जे करतोय त्याच्यातनं कितीतरी लोकांचा फायदा होतो. हे झालं पहिलं. दुसरं, दिवसभर म्हणजे ऑफिस सुटून आल्यावर नुसतं मोबाईलवर, मीडियावर हे हलवत हवं नाही तर बंद करा. तुम्हाला हवं तर बघा, मोटिवेशनल असलं बघा, तुम्हाला स्पिरिच्युअल आवडत असलं ते तर बघा, गाणी चांगली असली तर गाणी ऐका, पण निरर्थक हे तर बघायचं इंटरेस्ट असो नसो, समोर आलं तर बंद करा.
फक्त जे आपल्याला पाहिजे तेवढ्या बघायचं. म्हणजे remote should be in your hand. Okay, तुम्हाला स्पिरिच्युअलिटी आवडते तर बघा, मोटिवेशन तुम्हाला आवडते, तुम्हाला जगायला तर स्फूर्ती देते तर ऐका, तुम्हाला गाण्यांची आवड आहे गाणी ऐका, लावून ठेवा आणि ऐका, त्याला काही बघत बसायला पाहिजे असं नाही आहे. त्यामुळे त्याच्याशिवाय फालतू तुम्ही बघता, नुसतं स्क्रोल करत जाता तर बंद करा. तुम्हाला हवे असलेले एवढेच हवे ते चॅनल सबस्क्राईब करा, ठेवा, तेवढे बघा. अनवॉन्टेड बिलकुल बघू नका. आणि तुम्हाला काही बॅड हॅबिट्स असले, व्यसनं असली, स्मोकिंग असेल, दारू पिणं असेल काही, तर सगळं ताबडतोब सोडा. हां, आणि जेवण करायचं वेळा ठरवून ठेवा, ठरलेल्या वेळेला जेवा. नाही ते आज 7ला जेवलो, उद्या 10ला जेवलो, परवा 12ला जेवलो, नाही. ठरलेली वेळ ठेवा, ते वेळेला तुम्ही जेवा. आणि सकाळी रोज 5 वाजता उठायचं ठरवा. का म्हणजे आपण त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतो. आणि आपल्या तर नाही, प्रत्येक रिलिजनमध्ये हे 5चे गजराला खूप खूप महत्त्व आहे. इस्लाम लोकात बघा, त्यांचा नमाज 5ला असतो. ख्रिश्चियानिटीमध्ये बघा, त्यांचे चर्चमध्ये फर्स्ट टोल हा 5 वाजता पडतो. त्यामुळे 5 वाजता उठायचं ठरवा आणि उठल्यावर जरा वेळ मेडिटेशन करा, नंतर व्यायाम तुमचं रेग्युलर हे तर चालू करा, पण 5 वाजता उठणं चालू करा. आणि हे सगळं झाल्यावर तुमचं वॉकिंग तर हे झालं. 7 वाजता असं ऊन पडायला लागते. उन्हाच्या वेळेला एक 10 मिनटं उन्हात जरा वॉकिंग करा. काही देवाला फुलं तोडायची असली की तेव्हा ती तोडा, किंवा तुम्ही काय झाडलोट बाहेर दारासमोर करता, हे सगळं म्हणजे एक 5-10 मिनटं सकाळी कोवळे उन्हात घालवा. आणि त्याचे शिवाय आता तुम्ही काय करायचं आहे, मी तुम्हाला 11 दिवस फॉलो करायला सांगितलेलं आहे.
11 दिवसही चांगले नवीन कपडे घालायचे, व्यवस्थित ड्रेसअप करायचं, म्हणजे केस विंचरायचे, हे सगळं आंघोळ करून येऊन चांगले नवीन कपडे घालायचे. 11ही दिवस देवाला जाऊन यायचं. बघा, तुमचं तुम्हाला वाटेल आपण व्यवस्थित ड्रेसअप केलं, नवीन कपडे वगैरे घातले, आपल्याला किती मनाला प्रसन्न आणि चांगलं वाटते. हे मी काही तुम्हाला सांगून कळणार नाही, हा तुम्हाला अनुभव स्वतःला येईल. त्यामुळे तुम्ही 11 दिवसही चांगले कपडे घाला आणि स्वतःला रोज रोज स्वतःला शपथ द्या, आजचे पुढे मी कोणालाही घाबरणार नाही, कोणालाही घाबरणार नाही. जे योग्य आहे तर मी करणार आहे. आणि माझ्या आयुष्यात काही दुःख येऊ देत, डिफिकल्टीज येऊ देत, चॅलेंजेस येऊ देत, माझं मी सॉल्व करू शकतो. माझं मी त्याला तोंड देतो आणि माझं मी सगळं सॉल्व करतो. मी कायम माझ्याबरोबर आहे हे कायम म्हणा आणि रोज ही शपथ घ्या, मी माझ्याबरोबर आहे, मी माझी साथ सोडणार नाही. कसलाही प्रसंग येऊ देत, मी माझ्याबरोबर उभा आहे. नाईट वॉकिंगला जावा हवं ते संध्याकाळी. तुमची मुलं बिलं असली की त्यांच्याबरोबर जावा. हां, जरा गाणी बिणी ऐकायची असली ते गाणी ऐका, मेडिटेशन करा आणि रोज 1, 2, 3 पानं तरी रिलिजियस बुक जी काही तुम्हाला आवडतात, तुमचा विश्वास आहे, ते पुस्तकातले 1, 2, 3 पानं वाचा. नुसतं वाचायचं नाही, समजून घ्या. भगवद्गीता असेल, कुठलाही, शक्यतो तुमचे मदर टंगमध्येच वाचा. मदर टंगमध्ये म्हणजे आपल्याला तर जास्त समजते ह्याच्यासाठी. हां, समजून घेणं महत्त्वाचं आहे, समजून घ्या. किंवा तुम्हाला नाही एखादं म्हणेल नाही मला कुठलाही रिलिजियस ग्रंथ वाचायचे नाही, विवेकानंदांबद्दल वाचा. कुठले तुमचे तुम्ही कोणाला मानता त्याचे बदल वाचा. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे रोज तुमची दिनचर्या लिहित जावा आणि जे काही घडते ते, तुमचा आनंद असेल, तुमचं दुःख असेल, तुमच्या चुका झालेल्या असतील, हे सगळं ते लिहित जावा.
आणि कुठल्याही घडून गेलेली गोष्टीबद्दल जास्त विचार करू नका, दुःख वाटून घेऊ नका. Live in the present. Past बिलकुल तर कॅन्सल चेक आहे, त्याच्याबद्दल बिलकुल विचार करायचा नाही. मी आत्ता प्रेझेंटमध्ये जगतोय. आत्ता जे काम मी करतो तर पूर्ण मनानं, पूर्ण भक्तिभावानं करायचं. फ्युचरबद्दल पण जास्त काही विचार करत, जास्त काही स्वप्न बांधत बसायचं नाही. आता माझं काय, मी विद्यार्थी आहे, माझं काम काय आहे, आता ड्युटी काय आहे, अभ्यास करणं, मन लावून अभ्यास करणं माझं काम आहे. ऑफिसमध्ये मी जातो, जे काही काम मी करतो तर अगदी मन लावून प्रेमानं तर करायचं. मी होममेकर असले तर घरातलं सगळं स्वयंपाक पाणी असेल, काही घरातलं सगळं हे मी पूर्ण मन लावून करायचं. नाही ते फोन कानाला लावायचा, इकडे पोळ्या लाटायच्या नाही. तुमचं सगळं काम झाल्यावर तुम्ही तासभर बसा, फोन बघा, हरकत नाही आहे. पण एक काम करताना पूर्ण लक्षपूर्वक फोकस करून करायचं. मल्टीटास्किंग म्हणतो, पण हा मल्टीटास्किंग नेवर वर्क्स. कुठलंही काम धड होत नाही त्याच्यामुळे. Focus is very very important. त्यामुळे जे काम आपण करतो तर पूर्ण मन लावून एकाग्रतेनं करायचं. असं तुम्ही 11 दिवस करा. 11 दिवस तुम्ही फॉलो करा. तुम्हाला बरं वाटलं, काही बदल जाणवला, पुढे कंटिन्यू करा आणि मला मात्र कळवा तुम्हाला ह्याचा काही उपयोग झाला ते झाला, नाही ते नाही, what ever it is. उपयोग होतो, 100% उपयोग होतो, मला माहीत आहे, म्हणून मी सांगते गॅरंटी सकट. अच्छा, have a good day.